नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडी, मनसे आणि राज्यातील इतर राजकीय पक्षांनी 14 आणि 15 ऑक्टोबर रोजी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या या भेटीवर टीका करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की इतके कन्फ्यूज विरोधक मी माझ्या आयुष्यात पाहिलेले नाहीत. तसेच यातलं सगळं काही शरद पवारांना कळतं, त्यामुळेच ते तिथे गेले नाहीत, असा दावाही त्यांनी केला होता. देवेंद्र फडणवीस यांच्या टीकेला आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. संजय राऊत म्हणाले की मतदार याद्यांतील घोटाळ्याबाबत निवडणूक आयोगासोबत 2 दिवस बैठक झाली, परंतु निवडणूक याद्याच बोगस असतील तर त्या याद्यांचं महत्त्व काय? जर मतच चुकीच्या पद्धतीने जात असतील तर त्याला अर्थ काय, असे प्रश्न उपस्थित करताना संजय राऊत म्हणाले की आम्ही जे आरोप करतोय त्यावर आयोग उत्तर द्यायला तयार नसेल आणि अशावेळी जर आमची भूमिका असेल की आधी निवडणूक याद्या दुरुस्त करा, त्या निर्दोष करा, तर त्यात काय चुकीचं आहे, असा प्रश्नही राऊत यांनी यावेळी विचारला. एवढंच नाही तर निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाची विस्तारित शाखा आहे, असा दावा करताना संजय राऊत म्हणाले की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा अन्य संघटना आहेत, त्याचप्रमाणे निवडणूक आयोग भाजपाची विस्तारित शाखा आहे, परंतु आमच्या राजवटीत असे नव्हते. निवडणूक आयोगातील माणसं जर भाजपच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर आम्ही त्यांच्याकडून कोणती अपेक्षा करणार? पण तरीही त्यांच्यासमोर याद्यातील घोळाबाबत सत्य मांडणं आणि त्यात गुन्हेगारीसारखं काम सुरू असल्याचं दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे. एवढंच नाही तर संजय राऊत पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचे पणजोबा नाना फडणवीस हे सुद्धा असेच बोलायचे. तुम्ही पेशवाईतील काही कागदपत्र चाळलीत तर अशा प्रकारे गोंधळ निर्माण करणारे वक्तव्य नाना फडणवीस करत असल्याचे दिसून येते, असा दावा राऊत यांनी केला. त्यांनी असेही म्हटले की पेशवाईतील जे 3.5 शहाणे होते त्यात नाना फडणवीस हे अर्धे शहाणे होते, त्यामुळे पेशवाई बुडाली. त्यानंतर आता फडणवीस हे तर त्यांच्यापेक्षाही कमी शहाणे दिसत नाही. त्यानंतर आता फडणवीस हे तर त्यापेक्षाही कमी शहाणे दिसत आहेत, अशी जोरदार टीका राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केली आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण अधिक तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.